सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेब व डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या उपस्थितीमध्ये डी वाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेने अनेक उपक्रम संपन्न केले. मुरबाड तालुक्यामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये प्रचंड काम करणारी डी वाय फाउंडेशन संस्थेच्या वतीने मुरबाड तालुक्यातील विद्यार्थ्यांना मोफत पोलीस प्रशिक्षण देऊन व साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण करण्यासाठी महिलांना सक्षमीकरण संदर्भात मार्गदर्शन केले व त्यांना प्रमाणपत्र सुद्धा वाटप करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला आमदार साहेबांची उपस्थिती होती. भविष्यामध्ये मुरबाड तालुक्यामध्ये तरुणांसाठी पोलीस भरती असेल, कौशल्य विकास अंतर्गत विविध ट्रेनिंग असते, त्यासाठी डी वाय फाउंडेशनचे विशेष कौतुक केले गेले. भविष्यात तरुणांना, महिलांना जी काही मदत लागेल, काही समस्या असेल तर संदर्भ साधा. महिला सक्षमीकरणासाठी विशेष भरीव काम करून महिलांसाठी एकत्र येऊन अशा प्रकारे या ठिकाणी आश्वासन दिले गेले. डी वाय फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरगे आपल्या भाषणात सांगतात की मुरबाड तालुक्यामध्ये तरुणांना व महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी भरीव काम भविष्यात डी वाय फाउंडेशन करणार. या कार्यक्रमाप्रसंगी मुरबाड नवनिवृत्त नगराध्यक्ष बाबू चौधरी, पंचायत समितीचे माजी सभापती दीपक पवार, स्वरा चौधरी, बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर, पंचायत समितीचे सदस्य अनिल घरत, भाजपाचे सरचिटणीस ठाणे जिल्ह्याचे नितीन मोहिपे सर, युवा डी वाय फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष योगेश पाटील, ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष देवेंद्र भेरे सर, सत्यवान जोशी, सल्लागार प्रशासक केणे, डी वाय फाउंडेशनची संपूर्ण टीम, महाराष्ट्र प्रदेशाची उपस्थिती कार्याध्यक्ष कृष्णकांत तुपे, सोशल मीडिया अध्यक्ष रोहित झुंजारराव चौधरी, शिरवली सोसायटीचे चेअरमन माजी दत्तात्रय कथोळे, विठ्ठल कवड, भाजपाचे माजी अध्यक्ष ज्योतिताई गोंडावे, युवा कार्यकर्ते किरण भाऊराव रामचंद्र दळवी हे उपस्थित. जलजीवन मिशन अंतर्गत काम करणाऱ्या अंजनाताई जाधव, आरपीआरचे मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चंद्रकांत बोष्टा अध्यक्ष, डी वाय फाउंडेशनच्या शहराध्यक्ष जगदीश भोईर, पंचायत समितीचे अधिकारी तसेच इंग्लिश स्पीकिंग कोर्सचे शिक्षक एन एम गायकर आणि आमचे मित्र पत्रकार उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी विलास जाधव.